आमची लढाई आरक्षणाचीच आहे पण तुम्ही लोक मारून टाकायला लागल्यानंतर बोलायचं नाही का?जरांगे पाटील यांचा अंतरवालीत सवाल. धनंजय मुंडे जातीयवाद करत आहेत, ते टोळ्या पाळतायत, मी या प्रकरणात लढत राहणार. धनंजय मुंडे ओबीसींना फोन करून त्यांच्या बाजूने उभे राहायला सांगतायत, जरांगे यांचा आरोप. लोकांच्या पोरांच्या हत्या करण्यासाठी धनंजय मुंडे यांनी टोळ्या पाळल्या. संतोष देशमुख हत्या प्रकरणी तत्परता का दाखवली नाही? धनंजय मुंडेचे गुंड संतोष देशमुखांच्या भावाला धमक्या देतायत. मी गुंडांना बोललो, कुठल्या जातीला बोललो नाही. या प्रकरणात मराठा ओबीसी संबंध येतो कुठून? जरांगे यांचा सवाल. आमची लढाई आरक्षणाचीच आहे. आरक्षणाची लढाई आम्ही सोडलेली नाही, पण तुम्ही लोक मारून टाकायला लागल्यानंतर बोलायचं नाही का, असा सवाल जरांगे यांनी आज दिनांक सहा सोमवारी रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास अंतरवाली सराटीत माध्यमांशी बोलताना धनंजय मुंडे यांना केलाय. धनंजय मुंडे जातीयवाद करत आहेत, ते टोळ्या पाळतायत असा आरोप देखील जरांगे यांनी केलाय. मी संतोष देशमुख हत्या प्रकरणात लढत राहणार असा इशारा देखील जरांगे यांनी दिलाय. धनंजय मुंडे ओबीसींना फोन करून त्यांच्या बाजूने उभे राहायला सांगतायत असा आरोप देखील जरांगे यांनी केलाय. लोकांच्या पोरांच्या हत्या करण्यासाठी धनंजय मुंडे यांनी टोळ्या पाळल्याचंही जरांगे म्हणालेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणी तत्परता का दाखवली नाही असा सवालही त्यांनी केलाय. धनंजय मुंडेचे गुंड संतोष देशमुखांच्या भावाला धमक्या देत आहेत, त्यामुळे मी गुंडांना बोललो, कुठल्या जातीला बोललो नाही असं स्पष्टीकरण देखील जरांगे यांनी दिलंय. या प्रकरणात मराठा ओबीसी संबंध येतो कुठे असा सवाल देखील जरांगे यांनी उपस्थित केलाय.
अरे आरक्षणाचीच आहे ही लढाई, आरक्षणाचीच आहे. आरक्षणाची लढाई कमी कधीच होणार नाही. आमच्या लेकराच्या हातातोंडाला आलेला घास आहे, त्याच्यासाठी पंचवीस जानेवारीला आमरण उपोषण आहे सामूहिक, ते होणार आहे. ते आंदोलनाचे. पण तुम्ही लोकच मारून टाकायला लागले तर बोलायचं नाही का? याच्या जातीचा संबंध आला कुठं? याच्या जातीचा संबंधाचा काय संबंध? हे काय, हे धनंजय मुंडे जातीय तेढ निर्माण करायला लागला राज्यात जाणून बुजून. कारण टोळ्या तो पाळतो, गुंड खंडाने वसुले करणारे तो पाळतोय आणि नाव दुसऱ्याला ठेवायला लागलाय, जातीवादी दुसऱ्याला समजायला लागलाय. आता आंदोलनात काय उभा करायला लागला लागला धनंजय मुंडे, फोन करायला लागला, परत ओबीसी नेत्याला फोन करून सांगतो माझ्याकडून उठा म्हणून बोला. जातीय तेढ ह्यो करायला लागलाय, कारण लोक याचे लोक मारून टाकणार आणि संयम आम्ही गुंडाला बोलायचं पण नाही आम्ही. वा, म्हणजे तुम्ही आमचे लोक मारू मारू टाकायला लागला तरी बोलायचं नाही. तुमचा तुम्हाला आमच्याकडून धक्का सुद्धा लागत नाही कधी, तरी तुम्ही आमच्याच लोकांवरती दादागिरी करणार. हे कसं काय सहन होणार आणि कसं काय समाज सहन करेल? मी गरिबासाठी लढणार आहे, मी हटणार नाहीये, मराठ्यांसाठी लढणार आहे. ही तत्परता धनंजय मुंडे यांनी आणि त्याचे ते जे गुंड टोळ्या पाळल्यात त्यांनी लोकांच्या पोरांचे हत्या करण्यासाठी, खंडण्या वसूल करायला, गुंडगिरी करायला, तर ती तत्परता त्यावेळेस संतोष देशमुखांचा खून झाला होता त्यावेळेस ती तत्परता दाखवणं गरजेचं होतं. दोन दिवस त्या बिचाऱ्याचा मृतदेह पडून होता केजच्या हॉस्पिटलमध्ये, पडून होता, पडून अक्षरशः, आणि पूर्ण गाव मस्साजोग गाव हे रस्त्यावरती बसले. त्यावेळेस ही तत्परता दाखवायची ना. आम्ही या धनंजय मुंडेला कधी बोललो का? वीस पंचवीस दिवसाचा काळ लोटला आरोपी पकडायला, तरी पण आम्ही कधी बोललो नाही. परंतु त्याचे गुंड लोक हे त्या संतोष भैया देशमुखांच्या भावाला सुद्धा दादागिरी करायला लागले, धमकी द्यायला लागले, त्याला अरेरावी करायला लागले. तर मग त्याच्यावर बोलायचं नाही का? आमचे मुर्देच पडू द्यायचे का आम्ही? लोक मारूनच टाकू द्यायचे, गुंडाला बोलायचं नाही. कुठल्या धनगर जातीला, कुठल्या वंजारी जातीला, कुठल्या दलित मुस्लिम जातीला, गुंडाला बोलायचं नाही. म्हणजे सरकार असं सांगतं का की कापीत राहा तुम्ही म्हणून, गुंडाला बोलायचं नाही अजिबात? ही कुठली पद्धत? त्या संतोष भैया देशमुखांचं मंडळींना कसं जगायचं, त्या लेकरांना दोन दोन कसं जगायचं? ती भाऊ वनवन फिरतोय इकडं तिकडं धनंजय देशमुख न्यायासाठी. हा, आज त्याला जर धमक्या यायला लागल्या तर एवढा मोठा समाज असून मायबापाच्या भूमिकेत समाज येणार नाही का? त्या लेकराला पाठिंबा नाही द्यायचा, पाठबळ नाही द्यायचं, गुंडाला पण बोलायचं नाही. ही कुठची पद्धत यांची? ही संघटित गुन्हेगारी, हे नेटवर्क टोळीचं प्रचंड मोठं उभा केलं यांनी. हे याचा नाय नायनाट नाही झाला पाहिजे. आणि त्यांच्या जातीच्या लोकाला वाटत नाही का याचा नायनाट झाला पाहिजे? याच्यात ओबीसी मराठ्याचा संबंध काय? तुम्ही लोक कचाकच मारून टाकायला लागले, याच्यात वंजाऱ्याचा, मराठ्याचा, ओबीसीचा संबंध काय? तुमच्यावर वेळ आली की ओबीसी, तुमच्यावरची वेळ गेली की फक्त तुमचेच. ही कुठली पद्धती? म्हणजे खुनं होऊन बोलायचं नाही, मग तर अवघड झालं.